यंदाच्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशातील तरुणींनी मोठ्या प्रमाणावर यश संपादन केलं. त्यामुळे यावेळी आपण नारी शक्तीला, महिला शक्तीला सन्मानित करणार आहोत. समर्पित केलेली आहे ही दहीहंडी ऑलिम्पिकमध्ये विजयी झालेल्या आपल्या रणरागिणी, स्पोर्ट्स वुमन ज्यांनी पदकं आणली. युवाशक्ती फाउंडेशन तसेच भवरलाल अँड कांताई जैन फाउंडेशन यांच्यातर्फे प्रचंड असे परिश्रम या आयोजनासाठी केले जात आहे. आपण सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. समस्त माता भगिनी, तरुणी यांनी सहभागी व्हावं आणि कुटुंबियांनी तरुणींची दहीहंडी महोत्सव 2024चा मनमुराद आनंद घ्यावा. संध्याकाळी 6 ते 9, शिवतीर्थ GS ground मैदान, जळगाव येथे. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत GS ground, अर्थात आपण मोठ्या आदराने उल्लेख करीत असतो शिवतीर्थ म्हणून. भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशनतर्फे प्रायोजित तसेच युवा शक्ती फाउंडेशन जळगावतर्फे आयोजित तरुणींची दहीहंडी. यावर्षी शिवतीर्थावर हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रात सर्वांच्या आकर्षणाचा मोठं केंद्रबिंदू असलेला तरुणांसाठी मोठ्या आनंदाचा हा सण दहीहंडी. मुंबई आणि पुण्याच्या मुलांची मक्तेदारी मोडत मोठा जोरदार हा सण दहीहंडीचा. तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. फुलांनी सजवलं जात आहे दहीहंडीच्या या क्रेनच्या माध्यमातून. ढोल पथक विशेष आकर्षणाचं केंद्र. दूरवरच्या प्रेक्षकांसाठी LED वॉलची सोय, चकमकते लखलखाट असलेले दिवे, अत्याधुनिक नेत्रदीपक रोषणाई यांच्या माध्यमातून भव्य आणि विशाल व्यासपीठ आणि शिवतीर्थ मैदान विशाल, व्यापक, हजारो प्रेक्षकांची, दर्शकांची आणि श्रीकृष्ण प्रेमींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होऊ शकेल, कारण प्रचंड मोठं असं हे मैदान आहे. क्रिकेट स्पर्धेप्रमाणे संपूर्ण मैदानामध्ये अत्याधुनिक रोषणाई करण्यात आलेली आहे. पावसामुळे दहीहंडी हा सण अधिक आल्हाददायक होत असतो असा अनुभव आहे. काल आणि परवा झालेल्या पावसामुळे हा सण अधिकच आनंददायक होणार यात कुठलंही दुमत नाहीये. युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या आनंदानं, हिरिरीनं आणि पुढाकारानं या सणाचं आयोजन करीत असतात.
मोठी लगबग चालू आहे. जवळपास मागील 3 दिवसांपासून ही तयारी सुरू आहे. विराज कावडिया आणि त्यांचे मित्रपरिवार. समस्त खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये तरुणींची ही सर्वात मोठी आणि मानाची अशी दहीहंडी आहे. आणि विशेषतः माता, भगिनी, मुली, छोट्या कन्या यांच्यासाठी प्रचंड मोठं आकर्षण या दहीहंडीचं असतं. कारण पार्टिसिपंट, सहभाग फक्त मुलींनाच असतो, माता भगिनींनाच असतो.